डीप फ्रीझरमध्ये आवळे का ठेवलेत? या आवळ्यांमध्ये बर्फ का केला आहे किंवा यांना डीप फ्रीझरमध्ये का ठेवलं होतं? जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पूर्ण रेसिपी बघा. आवळ्यांमध्ये जो बर्फ झाला होता ना, तो पूर्णपणे विरघळला आहे आता. आणि नंतर आता आपल्याला आवळे वाफून घ्यायचे आहेत. वाफवायचे म्हणजे हे ज्या पाकळ्या आहेत ना असतात त्याच्या, त्या मोकळ्या झाल्या की गॅस बंद करायचा. इतपत आपल्याला वाफवायचे ते अशा पद्धतीने होतं. मग त्यांचे ना स्किन अशी लूज होते, म्हणजे ते आपल्याला काढता येते नंतर, जेणेकरून आपले ना आवळा कँडी ना खूप छान लागते. यांची साल काढली आणि त्यातलं बी पण काढलेलं आहे आणि फोडी सेपरेट करून घेतले. किती?
1 किलो आवळे, 1 किलो साखर आहे.
तर यावरती झाकण ठेवायचं आणि 2 दिवस मुरत ठेवायचं. हे एक दिवस झाल्यानंतर वर थोडं खाली करा आणि मग परत झाकून ठेवा. 2 दिवस झालेले आहेत आणि हे आवळे आपले पाकात चांगले मुरलेले आणि एक्स्ट्रा आहे ना यातलं पाक तेवढं काढून टाकायचं आहे. या पाकाचं तुम्ही काही बनवू शकता, सरबत वगैरे तुम्हाला जे वाटेल ते. सगळा पाक नितरला की हे वाळवायचं आहे आपल्याला 2 दिवस कडक उन्हामध्ये. अशा पद्धतीने उन्हात तिला 2 दिवस वाळवायची. आवळा कँडी सुकल्यानंतर त्यावर पिठी साखर टाका आणि अशी स्टोअर करून ठेवा आणि पाहिजे तेव्हा वर्षभर 2 वर्ष आरामात खा. मस्तपैकी आपली आवळा कँडी तयार आहे.